संत सखुबाई सर्वांना माहिती असतील. सकूचं नवीन लग्न झालं आणि नवीन लग्न झाल्यानंतर महाराज सत्यनारायणची पूजा आटपली. सत्यनारायणची पूजा आटपल्यानंतर तिने काय केलं, घरातला कचरा गोळा केला आणि कचरा टाकण्यासाठी बाहेर निघाली. पण महाराज नवीन नवरी होती. आता नवीन नवरीवर पाठराखीण येते. महिला मंडळ, पाठराखीण माहिती आहे? बोलत चला, पाठराखीण माहिती आहे? तुमच्यावर आलती का पाठराखीण? आलती का? बोलत चला, बोला. पाठराखीण तुमच्या बरोबर आलती का? पाठराखीण कशासाठी येते सांगा बरं, कोणी उठा सांगा. हा. सखूबर पाठराखीण आली होती, पण महाराज त्या पाठराखणीचा असं विशेषता होती की त्या पाठराखणीचा एक डोळा गेला होता, एक डिप्पर गेला होता. सखूने काय केलं, घरातला कचरा गोळा केला. घरातला कचरा गोळा करून ती कचरा टाकण्यासाठी निघाली आणि कचरा टाकण्यासाठी निघाल्यानंतर ती पाठराखीण सकूच्या पाठीमागे गेली. पाठराखीण सकूच्या पाठीमागे गेली, पण महाराज रस्त्याच्या पलीकडे कचरा टाकायचा होता. रस्त्याच्या पलीकडे कचरा टाकण्यासाठी जात असताना योगायोगाने काय झालं महाराज, पांडुरंग परमात्म्याच्या पंढरपूरकडे आळंदीवरून दिंडी चालली होती. आळंदीला दिंडी चालली होती. सकूने पाहिलं, सकूने पाहिलं आणि तिला वाटलं आपण ही पंढरपूरला जावं. काय वाटलं तिला? आपण ही पंढरपूरला जावं. तुम्हाला वाटतं का महिला मंडळ, तुम्हाला वाटतं जीवनामध्ये एकदा तरी पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलंच पाहिजे महाराज. प्रपंच प्रपंच करून काय, रावणाची किती संपत्ती होती?
कोटी गरजे ते काशाचे तांब्याचे, शुद्ध कांचनाचे सप्तकोटी, शुद्ध कांचनाचे सप्तकोटी.
कोटी घरे ते काशानी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, शुद्ध कांचनाची सप्तकोटी.
प्रपंच प्रपंच पैसा पैसा करून आपण इथं बसतो, आपण पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाकरता जात नाही. बघा, रावणाची 1.25 लक्ष घरं सोन्याची होती. किती? 1.25 लक्ष घरं सोन्याची होती. रावण मेल्यानंतर नेता आलं.
ते कबडी गेली नाही, सांगा ते कबडी
गेली नाही, सांगा ते कबडी गेली नाही, सांगा ते कबडी.
तुका म्हणे ज्याची संपदा ये बढी,
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
तुका म्हणे ज्याची संपदा ये बढी,
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
सांगा ते कबडी गेली नाही, सांगा ते कबडी
गेली नाही सांगते कवाडी, गेली नाही सांगते कवाडी.
रावणाची 1.25 लक्ष घर सोन्याची होती महाराज. रावण मेल्यानंतर नेता आलं, रावण मेल्यानंतर त्याला ही नेता आलं नाही. आपण कुठल्या झाडाचा पाला आहे? प्रपंच प्रपंच करत बसण्यापेक्षा एकदा तरी पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घ्यायला जा, पंढरपूरला जा. बघा, एकदा दोन भाऊ एकमेकांबरोबर प्रॉपर्टी करता भांडत असताना भगवान परमात्मा एक दिवस मिश्किलपणे हसून म्हणतात, देव म्हणतात, अरे कशासाठी भांडताय? ते म्हणाले, आम्ही प्रॉपर्टी करता भांडतो. देव म्हणतात, अरे मी प्रत्येकाला 80, 90, 100 वर्षाचा बॉन्ड घेऊन पाठवले, कोण काय कायमस्वरूपी राहण्याकरता आलं नाही. त्यामुळे प्रपंच करत बसण्यापेक्षा परमार्थ करा, एकदा त्या पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घ्या.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सकुणी ती दिंडी पाहिली. दिंडी पाहिल्यानंतर तिला वाटलं आपण ही पंढरपूरला जावं, आपण ही पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घ्यावं. का महाराज वाटलं? तर त्या दिंडीमध्ये भगवान परमात्म्याचं नामस्मरण सुरू होतं.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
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 ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. टाळी वाजवा, पाठीमागं टाळी वाजवा.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव
वा वा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
सकून ही नामस्मरण ऐकलं. नामस्मरण ऐकलं तर तिला वाटलं आपण हे पंढरपूरला जावं. पण महाराज काय नवीन नवरी होती, घरातल्याचं टेन्शन असतंच. तिला वाटायचं आपण हे पंढरपूरला जावं, पण महाराज घरच्यांचं टेन्शनमुळे तिला जाता येत नव्हतं. पण तिने ठरवलं आपण काही झालं तरी पंढरपूरला जायचं. तिने काय केलं, तो कचरा आणला होता, त्यांनी तो कचरा त्या आपल्या पाठराखणीजवळ दिला आणि त्या पाठराखणीला सांगितलं, जा तू कचरा टाकून ये. पाठराखीण कचरा टाकण्यासाठी निघून गेली. तोपर्यंत सकू पंढरपूरला निघून गेली.
सकू पंढरीला निघाली पण हे पाठराखीला माहीत नव्हतं. सकू पंढरपूरला जाणार आहे पण हे पाठराखीला माहीत नव्हतं. नंतर काय झालं महाराज, हे पाठराखीला माहीत नव्हतं. सकू पंढरपूरला निघून गेली. पाठराखीने सकूला शोधत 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 घरी आली. घरी आल्यानंतर सगळीकडे बघितलं, कुठं काय सकू सापडेना. थोड्या वेळाने महाराज ती पाठराखीण सकूच्या सासूकडे गेली. सकूच्या सासूकडे गेली. सासूकडे गेल्यानंतर ती पाठराखीण सकूच्या सासूला म्हणते, आत्या तुमची सून 2 तास झालं गायब आहे. आता सून गायब आहे म्हटल्यानंतर महाराज तिच्या छातीतच कळ आली. आता दुष्काळातून पोराचं लग्न झालं होतं, एकतर काय पोरी भेटाना, त्यातून लग्न झालं. सासूला महाराज कस तरी व्हायला लागलं. सासू इकडे बघायला लागली, तिकडे बघायला लागली, घरात बघितलं, बाहेर बघितलं, आडात बघितलं. तुमच्यात बघतात का?
बघतेत ना.
आडात बघतात का? सगळीकडे तिने बघितलं पण सकू काय कुठे सापडेना. महिला मंडळ, आता तुम्हाला प्रश्न आहे, सकू गेली कुठं होती? बोला पाठीमाग, सकू गेली कुठं होती? अरे मोठ्याने बोला की, सकू गेली कुठं होती? घरातल्या लोकांना माहित होतं का? आता लक्षपूर्वक ऐका, घरातल्या कुणालाच माहित नव्हतं सकू पंढरपूरला गेली. सासूबाईने शोधायला सुरुवात केली, इकडे बघितलं तिकडे बघितलं, सकू काय कुठे सापडे ना. थोड्या वेळाने काय झालं, सकूचा नवरा आला. सकूचा नवरा आल्यानंतर मला सकूची सासू सकूच्या नवऱ्याकडे गेली, म्हणाली, पिंट्या अरे गेले 2 तास झाले तुझी बायको गायब आहे. आता महाराज ह्याचं दुष्काळातून लग्न झालं होतं, ह्याला कसं वाटलं असं? त्यांनी पण बघायला सुरुवात केली, सगळीकडे बघितलं, सकू काय कुठे सापडेना. महिला मंडळ, सकू गेली कुठे होती? एवढंच लक्षात ठेवा, सकू गेली कुठे होती? पंढरपूरला सकू गेली होती. थोड्या वेळाने काय झालं, मला सकूचे सासरे पाटील आले. सकूचे सासरे पाटील आले. सासरे पाटील आल्यानंतर मला त्या सासरे पाटलाने काय केलं, उंबऱ्यामध्ये बसल्यानंतर आवाज दिला, ए सकू पाण्याचा तांबे घेऊन बाहेर ये, पाण्याचा तांबे घेऊन बाहेर ये, असा आवाज दिला. आणि आवाज दिल्यानंतर महाराज आतल्या खोलीतून सकू पाण्याचा तांबे घेऊन बाहेर आले. आता महिला मंडळ मला सांगा, सकू गेली कुठं होती? बोला, सकू गेली कुठं होती? घरातून पाण्याचा तांबे घेऊन बाहेर आलेली सकू खरी होती का खोटी होती? मग कोण होतं ते? साक्षात भगवान परमात्म्याने सकूच्या घरी अवतार धारण केला. का? नवीन नवरी होती, नवीन नवरीला कलंक लागू नये म्हणून भगवान परमात्म्याने अवतार धारण केला. कशामुळे? सकूच्या चित्तामध्ये आस नव्हती.